नमस्कार मित्र नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात बघू शकतो, सगळ्यात मोठा बैल बाजार जर बीड जिल्ह्यात जर कुठला असेल तर हिरापूर बैल बाजारात. या ठिकाणी पाहू शकतो आज आपण अ, हिरापूर बैल बाजारातले काही बैल दाखवण्याचे तुम्हाला काम करणार आहेत. या ठिकाणी आपण शेतकऱ्या अ, व्यापाऱ्यांशी भेटणार आहे. काय नाव तुमचं?
नितीन अनिल पानकडे,
नितीन अनिल पानखडे, गाव राजपिंपरी.
राजपिंपरी.
आज किती बैल आणले तुम्ही?
नऊ.
नऊ बैल आणलेत. बरं, कधी आज बाजारचा रेट म्हणजे अं, जास्त आहे का कमी आहे?
वाढा लागली, वाढा लागली बाजार.
हा, बैलाची खरेदी वाढली का विक्री वाढली?
विक्री वाढली, खरेदी वाढली,
खरेदी वाढली आणि विक्री वाढली, म्हणजे बैलाच्या सध्या सध्या जास्त हे वाढ जास्त बाजार चालू झाला, बस जास्त भरलेला पण म्हणायचं.
दर चालू झालं. हो,
तर चालतंय. हे कुठून आणले तुम्ही?
शेतकऱ्याकडून.
नाही, शेतकऱ्याकडून आणले, पण कुठून गाव?
गाव मुंगी बोरगाव,
मुंगी. मुंगा ते कुठल्या बाजारातून?
पैठण, घरगुती खेड्यात.
घरगुती.
हा.
कुठले जाते?
ही हे हळी.
हाळी जाते. बर बर. जुळलेले दोन्ही बी कामाची गॅरंटी?
हा, दोन्ही खांदी पक्की गॅरंटी.
पक्की गॅरंटी. शंभर रुपयावर बैल जोडी सोडू शकता का?
हो, पक्की गॅरंटी.
एवढी पक्की गॅरंटी तुम्हाला? जर याच्यात काही बट्टा निघाला तर वापस घेऊ, सगळ्या कामाची गॅरंटी.
वापस घेऊ. हा, यांना बोलायला जमन का जसं मी जाऊ का पलीकडे?
जमन. हा,
पमता द्या बोला. यांचे का तुमच्या हिशोबाने टाकायची किमती, यांची ऐंशी मनात बहात्तर टाकायची, पहिली गाडी पंच्याऐंशी सांगायची, पंच्याहत्तर देऊ म्हणा, असं तुमच्या हिशोबाने तुम्ही करा.
बर बरोबर. तुम्ही
जरा पमता बोलते ते, मी बोलते ना. तुम्ही.
डबल घेऊ. चाल.